मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग चार. अभी ना जाओ छोड़कर के दिल अभी भरा नहीं. मम्मा पण डॅडच्या बेडरूममध्ये राहणार का? नवीन गेस्ट रूममध्ये आपले सामान मांडत जियाचा आर्याला प्रश्न. I don't know, but she is helping dad to decorate. आर्याने बेडवर बसत जियाच्या कपड्यांचा गठ्ठा उचलला. येस, that's why ती रूम मम्माच्या चॉईसने डेकोरेट होतीये. डॅडला हे कलरफुल वॉल्स आणि शोपीसेस हे सर्व नाही आवडत. त्याने कसं ॲग्री केलं? I am surprised. Jiya हनुवटीला हातावर पेलत विचारात गुंतलेली. It's okay ना, रूम तर छान दिसणार आहे ना. असंही दिवसभर मम्मा डॅड ऑफिसमध्ये आणि आपण स्कूलमध्ये असणार, अँड रात्री मी डॅडजवळ अँड तू मम्माजवळ, हे तर ठरलंय ना? हां राईट, ठीक आहे. एनिवेज मम्माची चॉईस is best. तिच्या चॉईसने रूम सुंदरच दिसेल. दिवसभर आपण आपल्या रूममध्ये आणि मम्मा डॅड घरी आले की त्यांच्याबरोबर, हाच बेस्ट प्लॅन आहे. या दोघींना मदत करायला आलेल्या भारती दीदी सामान जागेवर ठेवत या दोघींच्या गप्पा ऐकत होत्या, गालात हसत होत्या. आई बाबा सात वाजता मेहरा विलावर पोहोचलेले. प्रकाश सर आणि निशा मॅमही जोडीला. लग्न कसे करावे यावर जोरदार चर्चा. पाहुण्यांची यादी वाढत चाललेली. लग्नाच्या पद्धतीवर एकमत होत नव्हते. ते धडाकेबाज पंजाबी लग्न त्याला नको होते, पण इतक्या वर्षांनी घरात कार्य आहे तर ते धामधुमीत व्हावे ही मॉमची इच्छा होती. गेले तासभर चाललेली चर्चा ऐकून तो मात्र कंटाळलेला. This is too much. I, Mom, आपण रजिस्टर मॅरेजच करूया. It's easy. Engagement तुमच्या मर्जीने केली आम्ही, बट लग्न रजिस्टरच. It's final, no more discussion. वैतागलेला तो उसासा टाकत एक नजर सर्वांकडे फिरवली आणि आत स्टडीमध्ये निघून गेला. हे ग्रँड वेडिंग, बारात, बँड बाजा पूर्वीही घडलेले. कितीही ठरवले तरी काही जखमा भरून न निघालेल्या, दुर्लक्ष केलेल्या. पण आज या चर्चेत पुन्हा तेच प्रसंग डोळ्यासमोर. आणि तीही माया. तेव्हा तिच्या हट्टापायी सर्व काही केलेलं, इच्छेविरुद्धच. प्रेम कमी, शो ऑफ जास्त होता. नुसत्या विचारानेच राग उफाळून आला आणि मन अशांत. मेघा वळून फक्त त्याला पाहत होती. त्याचा अचानक उसळलेला राग पाहून जागेवरच थिजली. रजिस्टर मॅरेज शब्दांसोबतच काही जुन्या आठवणी नजरेसमोर तरळल्या. तोही आठवलाच, समीर.
हृदयात हलकीशी कळही आणि डोळ्यात टचकन पाणी. राजीवचे कडक शब्द ऐकून चर्चा अचानक थांबलेली. राजीव को क्या हुआ? अभी तक तो ठीक था, अचानक गुस्सा. मम्मीजी पापाजींनाही समजेना. आई बाबाही गोंधळात. यावेळी तरी मेघा राजीवचे नीट विधिवत लग्न व्हावे ही दोघांची इच्छा. पण गेल्या वेळी जसे समीरच्या निर्णयापुढे काहीच बोलता आले नव्हते तसेच यावेळीही होणार का ही चिंता. सुदैवाने मुली आणि भारती दिदी वरच्या रूममध्ये. डॅडचे चिडणे त्यांच्या दृष्टीस पडले नाहीत. मेघा, तुमचं काही डिस्कशन झालं का अबाउट रजिस्टर मॅरेज? मम्मीजी चिंतेत. आम्हाला काहीच कसं माहीत नाही असे भाव त्यांच्याही चेहऱ्यावर. नाही, तसं डिस्कशन नाही झालं, पण ग्रँड वेडिंग नको हे त्यांचं म्हणणं मलाही पटतंय आणि सारखं त्यांच्या मनाविरुद्ध ॲडजस्टमेंट्स करायला लावणं बरोबर नाही. त्यांना वाटत असेल योग्य तर रजिस्टर मॅरेजच करू, मला काहीच हरकत नाही. हलकसं हसत भावना आवरत तीही तिथून उठलीच. पण मन अस्वस्थ झालेलं. बारा वर्षांपूर्वीचं दोघांचं रजिस्टर लग्न, त्या नात्याचा दुःखद शेवट. आज पुन्हा तेच घडतंय. काहीतरी चुकतंय, काहीतरी निसटतंय. भूतकाळाची पुनरावृत्ती. मनात प्रचंड भीती. राजीव, लग्न एक संस्कार आहे. आपल्या नवीन नात्यांचा आरंभ देवा ब्राह्मणाच्या साक्षीने, आप्तेष्टांच्या आशीर्वादाने, मंत्रोच्चारांच्या सान्निध्यात व्हावा ही इवलीशी इच्छा. गाजावाजा धामधूम मलाही नकोच आहे, पण तुमचा हात धरून सप्तपदी चालायची आहे. तुमच्या हातून मंगळसूत्र, होमाभोवती फेरे, अंतरपाटाच्या आड आपण दोघे. छोटंसंच स्वप्न आहे. सांगू का तुम्हाला? पटेल का? सर्वांपासून दूर बागेतील झोपाळा गाठला. आज बागेतल्या लाईट्सही बंदच. समोर किर्र अंधार, दूरवरून फक्त लाटांचा आवाज. बराच वेळ तशीच बसून होती. किर्र अंधारात आशेचा दिवा चमकतो का? शोधत होती छोटीशी वाट त्याच्या हृदयापर्यंत पोहोचवणारी. यावेळीही त्याला समजेल का आपल्या मनातलं न सांगताही? पाऊसही थांबलेला बाहेरचा, पण या क्षणी डोळ्यात दाटलेला. बरसतही होताच, भिजवत होता तिच्या चेहऱ्याला. Simple Maharashtrian wedding is okay. तिच्या गालावरचे अश्रू अलगद रुमालाने टिपले गेले. दचकली. तुम्ही? अहो हे काय करताय? तो जवळ येऊन उभा. कधी कसा आला समजलेच नाही. हळूच झोपाळ्यावर बसलाच. तिने बिचकतच मागे वळून काचेतून आत पाहिलं. पडदे बंद. बाहेरून आतले काहीच दिसेना.
बोला पटकन. Say yes fast. Maharashtrian wedding. हक्काने हातात हात घेतलेला. ती अजूनही संभ्रमात. पण तुम्हाला तर रजिस्टर. तुम्ही चिडलात मग नको उगाच तो राग, ती चिडचिड. पुन्हा अश्रू ओघळले. पुन्हा त्याने टिपले. Are you okay with simple wedding? मला जास्त शोरशराबा नको. हाताला घट्ट धरतच पुन्हा प्रश्न. त्याला या क्षणी फक्त तिचा होकार हवा होता. हो हो, साधंसंच असावं, पण सर्व विधी हवेत, जवळचे नातेवाईक, बस. ग्रँड असे काही मलाही नकोच. स्फुंदतच बोलणं. Then you should tell me Megha, why do you cry all the time? बोटात बोटं गुंतलीच. काय सांगायचं आणि कसं? सारखी चिडचिड करता, किती जोरात बोललात, सगळे घाबरतात तुम्हाला. तिने नाराज होत हात सोडवण्याचा प्रयत्न केलाच, पण त्याची पकड घट्ट. रडू येतच होते तिला. मिठीत घेऊन शांत करावे का, पण कुणीही कुठल्याही क्षणी बाहेर येईल ही चिंताही त्याच्या मनात. मिसेस मेहरा, बट माझी बायको तर कुणालाच घाबरत नाही ना. शी इज झाशी की राणी. हसवण्याचा प्रयत्न, पण तिचं अजून जोरात मुसमुसणं. प्रोफेशनल आर्ग्युमेंट्स वेगळे, तिथं मी कोणाचंही ऐकून घेत नाही. पण आपलं हे नातं हे हे अजूनच नाजूक आहे ना. नवी सुरुवात आहे. भी भीती वाटते मला. माझं काही चुकलं वागताना, बोलताना. मला कुणालाही दुखावायचं नाही, ना तुम्हाला, ना मम्मीजी, पापाजी. तुम्ही सर्वजण खूप महत्त्वाचे आहात माझ्यासाठी. I don't don't want to lose you. दाटून आलेला हुंदका बाहेर पडलाच, सोबत अश्रूंची बरसातही. Shh, enough of crying Megha, you are also precious for me. चेहऱ्याभोवती त्याच्या हाताची ओंजळ, पण तिने डोळ्यांनी नकार देत येईल कुणीतरी असं म्हणत त्याचे हात दूर केलेच. Sorry, I am really sorry. मला नाही वाटलं तुम्ही एवढे हर्ट होणार. Register marriage, it was just my opinion. चेहरा नहीं तो हात ही सही. धरून ठेवला. थोपटत राहिला तिला शांत करत. सॉरी म्हटलं की झालं. आधी त्रास द्यायचा आणि मग सॉरी. आपण ठरवलेलं ना, सहजीवनातील निर्णय दोघांनी मिळून घ्यायचे. छोट्यातला छोटा असो नाहीतर मोठ्यातला मोठा डिसिजन, पण एकमेकांचा विचार करायचा. आणि मघाशी तडतडत निघून गेलात, माझ्याकडे पाहिलंही नाही ना काही विचारलं. आणि आता सॉरी. मला नको तुमचं सॉरी. तिचं रागाने हात झटकणं आणि त्याने तेवढ्याच जिद्दीने पकडणं. पण मग एकदा का त्याने हात हातात घेतला की क्षणापुरतं तिचं स्तब्ध होणं, शांत वाटणं.
Megha, you know me, मला इन्स्टंट राग येतो. शांत होण्याचा प्रयत्नही करतो. अभी सॉरी बोला ना मैंने, माफ कर दो प्लीज. ओलसर गालावर अडकवलेली बट पुन्हा एकदा हळूच कानामागे सारली. रोखून पाहिलं त्याच्याकडे. नाक मुरडलं फक्त. प्लीज मान जाइये. गोड हसत विनंती सुरूच. तुम्ही नुसतं सॉरी म्हणायचं आणि आम्ही माफ करायचं? मेहराजी, हे मुळीच होणार नाही. रडू ओसरलेलं अन तिखट मिरची जागी झालेली. Oh, then what should I do? मी गेल्यावेळी किती छान पत्र लिहिलं सॉरी म्हणायला, आणि तुम्ही फक्त हे वरवरचं सॉरी म्हणत आहात. त्या पत्राचं उत्तरही नाही दिलं तुम्ही, दुष्ट. चिडण्यासोबत चापट तर मिळणारच होती. ओ, त्याचा राग. Okay, done. सगळ्या मिस्टेकसाठी लग्नानंतर मी वन्स मोर सॉरी म्हणेन, with sweet surprise, specially for you. हलकेच केसावरून हात फिरवत तिचे भुरभुरणारे केस सारखे केले. लग्नानंतर? ते का? बस यूं ही. तुम्ही रात्री निवांत टीव्ही पाहणार ना, तेव्हा देईन तुम्हाला स्वीट सरप्राईज. डोळ्यात खोलवर पाहत ओलसर गालावर अंगठा फिरलाच हळुवार. अंधारातही त्याची ती नजर मनाचा वेध घेत होतीच. अन त्याच्याकडे थेट न पाहताही गालावरच बोटांचं अस्तित्व स्वीट सरप्राईजचा अर्थ स्पष्ट करत होतच. तरीही मुद्दाम विचारलेच तिने, काय सरप्राईज? नजर घट्ट पकडलेल्या हाताकडे वळलीच. सांगू? हं. त्या भुरळ घालणाऱ्या आवाजासोबत पापण्या बंद होऊ लागलेल्या. नक्की? हं. Sweet chocolate. काय? चॉकलेट? येस. तुम्हाला काय वाटलं? नजर उचलत पाहिलंच तिच्याकडे. क्षणभर प्रचंड राग अन मग स्वतःवरच हसू. तो तर आधीपासूनच हसत होताच. जा तिकडे, नको आम्हाला तुमचं चॉकलेट. उठलीच अन तिच्या गुंफलेल्या हाताच्या आधाराने तोही उभा. लिव्हिंग रूमकडे जाताना पुन्हा ती ओलसर वाट. त्याच्या हातातून रुमाल काढून घेतलाच. आत जाण्यापूर्वी गाल नीट कोरडे केले. डोळे टिपले. माझे सगळे रुमाल कधी परत मिळणार? खोडकरपणे कानात कुजबूज. लग्नानंतर माझ्या सामानासोबतच येतील आता. हात सोडवत निघाली पुढे. हम्म, कांट वेट. फक्त वीस दिवस मिसेस मेहरा. मागून मोठ्याने हसत होताच. Rajiv, you are impossible. वळून पाहायचेच नाही ठरवलेले तिने.
साधंसं लग्न, महाराष्ट्रीयन पद्धतीने. दोघांनी आत येत ऐकवलेला निर्णय सगळ्यांनी हुश्श करत मान्य केलंच. करावंच लागलं. डायनिंगवर जेवणासोबत लग्नाचंही प्लॅनिंग सुरू झालंच. आम्ही सर्व व्यवस्था छान करू, तुम्ही काहीच काळजी करू नका. आईचं उत्साहातच बोलणं. मनोमन नारायणाचे आभार मानलेच. आई, mom, I am telling again, लग्न एकदम सिंपल राहणार. दोन्ही फॅमिली मिळून अरेंज करणार आणि खर्चही इक्वल शेअर होणार, हे आम्ही दोघांनी ठरवलंय. जर मान्य असेल तर ओके, एल्स रजिस्टर. त्याचं पुन्हा ठामपणे सांगणं. ती हळूच वळून न्याहाळत होती त्याला. राजीव, खर्चाविषयी आपण काहीच बोललो नाही. आमच्यावर लग्न खर्चाचा सर्व भार पडू नये म्हणून एवढं कडक बोलणं. आधीच घाबरलेत सगळे तुमचं रौद्र रूप पाहून. काय नाही म्हणणारे कोण? काही हरकत नाही, तुम्ही दोघं म्हणाल तसं. हो ना रीमाजी? आईने हलकसं हसत पाहिलं मम्मीजींकडे. जी कविताजी, मियाँ बीबी राजी, अब हम और क्या कहेंगे, जैसे दोनों की मर्जी. मम्मीजी मनातून किंचित नाराज आहेत हे जाणवलं मेघाला. सर्व बोलणी पार पडली, पण हिच्या मनाला चैन पडेना. कळत नकळत मम्मीजींना दुखावलं का ही सल मनात. घरी निघण्यापूर्वी त्यांच्या रूममध्ये खास भेटायला गेलीच. आईही तिथेच होती. ये मेघा बेटा, खुश ना? मम्मीजींनी हसतच विचारलं. अरे, मम्मीजींचा मूड तर छान आहे या विचारातच बेडवर जवळ बसलीच. मम्मीजी, आमचं दोघांचं काही चुकलं का? तुम्हाला लग्न वेगळ्या पद्धतीने करायचं होतं ना? तुम्ही नाराज आहात का? तरीही मनात घोळणारे प्रश्न विचारणे गरजेचे होते. धत पगली, राजीव तो है ही जिद्दी, हम सब जानते हैं, पर तुम्हारी आई ने बहुत अच्छे से उसे समझाया. काय आई तू? पाहिलंच तिच्याकडे. सौम्यसा आश्चर्याचा धक्का. हे कधी झालं? अगं मग काय, राजीव तुझ्या मम्मीजी पापाजींचंही काहीच ऐकेनात. मग काय, तुझं नाव केलं पुढे. मेघाची इच्छा आहे, थोडक्यात पण सर्व विधी करायचे. ती फक्त तुमच्यासाठी रजिस्टर मॅरेजला हो म्हणते आहे. पण मी असं काहीच तुम्हाला. चेहऱ्यावरचे आश्चर्य वाढत चाललेले. तेव्हा हिने काय काय सांगितलं अजून राजीवना? जाऊ दे ग, आपलं बोलणं नव्हतं झालं, पण मी डायरेक्ट सांगून टाकलं. आता तुझी इच्छा राजीव कशी मोडणार? त्यातून तो बोलायला आला तुझ्याशी तर तुझ्या गंगा जमुना होत्याच. मग काय, आमचा plan successful, no register marriage. काय रीमाजी? खळखळून हसत मम्मीजींपुढे टाळीसाठी केलेला हात. और क्या? त्यांनीही आनंदात टाळी दिलीच अन हिने मात्र कपाळावर हात मारून घेतला. दोन्हीही मातोश्री ड्रामेबाज.
पण मम्मीजी, तुम्हाला चालेल ना लग्न महाराष्ट्रीयन पद्धतीने? हाँ बेटा, उसमें क्या है, पंडित जी, हवन, फेरे, ये तो दोनों शादी में होता ही है और हमें भी कुछ नए विधि समझने का मौका मिलेगा ना. मेघा, पंजाबी हो या महाराष्ट्रियन, किसी भी तरीके से शादी हो, हमें तो बस हमारी बहू और पोती को जल्दी से घर लाना है. विश्वासाने भरलेला मेघाचा हात न राहवून तिने घट्ट मिठी मारलीच. काही आनंदाश्रू मम्मीजींच्या खांद्यावर. किती टेन्शन आलेलं मला. वाटलं तुम्हाला सगळ्यांना मान्य नाही आणि तुमच्या मर्जीविरुद्ध सर्व होतंय. हो, म्हणून एवढं रडायचं? दरवेळी आमच्या जावई बापूंचे रुमाल हिचे अश्रू पुसून भिजतात. आई पाठीवरून हात फिरवत मिश्किल हसत होती अन ती मम्मीजींच्या मिठीतून दूर झाली. तुम्हाला कसं? पण पडदे तर बंद. दोघींकडे काहीसं घाबरतच पाहिलं. राजीवने माझे अश्रू पुसले या दोघींना कसं माहीत? किचनच्या खिडकीतून गार्डन दिसते, झोपाळा पण दिसतो. मम्मीजींचं शांत स्वरात उत्तर. पण ऐकू येत नव्हतं काही. काय म्हणाला ग राजीव? आईचा खोडकर स्वर. हसत चेहरा लपवलाच त्या इवल्याशा हातामागे अन उठलीच तिथून. अरे मेघा, सुनो तो. मम्मीजींचे हसणे अन हाक दोन्ही टाळत ती बाहेर पडलीच. गप्पांच्या नादात रात्रीचे अकरा झालेच. पुन्हा निरोपाची वेळ. जिया आर्या दोघींचीही कुरकुर. एकीला तिथंच डॅडजवळ राहायचं होतं आणि एकीला मम्माला तिथं स्वतःजवळ बांधून ठेवायचं होतं. सकाळी एक दोन महत्त्वाचे कॉन्फरन्स कॉल्स आहेत, जायला हवं. मेघाने जियाला कसंबसं समजावलं. आर्या, तू उद्या येणार ना? रिधिमा बुवा येणार आहे. Kabir Kavya wants to meet you. राजीवने आर्याला जवळ घेत समजावलेच, पण काही कटाक्ष तिच्याकडेही. तिनेही यावंच ही मनीची इच्छा. मेघा, आर्या को लेकर लंच तक आ जाना. हा. मम्मीजीही खुश. लेक अन नातवंड येणार होती घरी वर्षभराने. जी मम्मीजी, असं म्हणत त्यालाही नजरेनेच सांगितलं, येते आहे मी. तरीही त्याची व्याकुळ नजर एकच सांगू पाहत होती. अभी न जाओ छोड़ कर के दिल अभी भरा नहीं. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.